Jijau Gyanmandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
लिपिकाने केल्या जिल्हा शल्यचिकित्सकांच्या खोट्या सह्या. buldhana शहर पोलीस ठाण्यात 420चा गुन्हा दाखल. जिल्हा सामान्य रुग्णालय येथील कनिष्ठ लिपिक विशाल तेजराव वाघ याने जिल्हा शल्यचिकित्सकांच्या खोट्या स्वाक्षऱ्या करत वैद्यकीय बिलांमध्ये घोटाळा केल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयातील नेत्रतज्ज्ञ डॉक्टर साईनाथ वसंतराव तोडकर यांनी शहर पोलिसांत रात्री तक्रार दिली की 19 डिसेंबर 2023 ते 25 जानेवारी 2024 या कालावधीत विशाल वाघ याने शल्यचिकित्सकांच्या खोट्या स्वाक्षऱ्या करत तसेच खोटे जावक क्रमांक टाकून फसवणूक केली आहे. काही आजारांच्या बिलांमध्ये शासन निर्णयात नमूद असलेले आजारांचा समावेश नसल्याने ही बाब उघडकीस आली. खोट्या स्वाक्षऱ्या करत बनावट बिले तयार करून रुग्णालय प्रशासनाची फसवणूक केल्याचे तक्रारीत म्हटले आहे. आरोपी विशाल वाघ याला अजून अटक करण्यात आलेली नाही. खोट्या स्वाक्षऱ्या करत बनावट बिलांमधून किती रुपयांचा घोटाळा झाला हे तपासातूनच समोर येईल. सध्या तपास सुरू असून प्रकरणात आणखी किती घोटाळेबाज समोर येतील हे देखील पाहावे लागणार, असे पोलीस निरीक्षक नरेंद्र ठाकरे यांनी सांगितले आहे.
आज दिनांक रात्री 2 वाजून 24 मिनिटांनी अपराध क्रमांक 432/24 कलम 416, 420, 464, 467, 468, 471 भारतीय दंड विधान या कलमान्वये डॉक्टर साईनाथ तोडकर, नेत्रतज्ञ, जिल्हा रुग्णालय यांच्या फिर्यादीवरून विशाल तेजराव वाघ, कनिष्ठ लिपिक, वैद्यकीय विभाग यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये विशाल तेजराव वाघ यांनी जे वैद्यकीय बिल जे असतात त्या बिलाची याच्यावर संशयास्पद वैद्यकीय जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या सही केल्याचे त्यांनी अहवाल दिलेला आहे. सदर चौकशी अहवालावरून डॉक्टर साईनाथ तोडकर यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन buldhana शहर येथे गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील चौकशी चालू आहे.